Kolhapur पोलीस दलाच्या वतीनं पोलीस क्रीडांगणावर 3 दिवसीय पोलीस क्रीडा स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या 3 दिवसात चुरशीनं सामने खेळत पोलीस कर्मचाऱ्यांनी क्रीडा स्पर्धांचा आनंद घेतला. या स्पर्धेत महिला आणि पुरुष विभागात पोलीस मुख्यालयानं बाजी मारली. त्यांचा मान्यवरांच्या हस्ते चषक देऊन गौरव करण्यात आला.
कायदा सुव्यवस्था राबवत असताना बऱ्याचदा पोलीस कर्मचाऱ्यांना 24 तास कार्यरत राहावं लागतं. त्यांना कामातून थोडा विरंगुळा मिळावा आणि खेळातून त्यांचं मनोरंजन व्हावं या उद्देशानं पोलीस दलात दरवर्षी क्रीडा स्पर्धेचं आयोजन केलं जातं. यंदा 9 ते 11 ऑक्टोबर दरम्यान पोलीस क्रीडांगणावर 51व्या जिल्हा पोलीस दलाच्या क्रीडा स्पर्धा पार पडल्या. Athletics, football, kabaddi, kho kho, hockey, कुस्ती, हँडबॉल, जलतरण, व्हॉलीबॉल या क्रीडा प्रकारांचा त्यामध्ये समावेश होता. पहिल्या दिवसापासूनच Kolhapur पोलीस दलातील मुख्यालयाच्या संघानं या क्रीडा प्रकारांवर वर्चस्व सिद्ध केलं. पुरुषांच्या संघानं ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपसोबतच फुटबॉल, कबड्डी, खो खो या क्रीडा प्रकारात विजेतेपद पटकावलंय. तर महिलांच्या संघानं ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपसोबतच बास्केटबॉलमध्ये विजेतेपद पटकावलंय. शहर उपविभाग संघानं हॉकी आणि कुस्तीत विजेतेपद पटकावलं. जयसिंगपूर इचलकरंजी विभागानं हँडबॉल, व्हॉलीबॉल, गडहिंग्लज शाहूवाडी विभागानं खो खो, व्हॉलीबॉल तर करवीर उपविभागानं जलतरणमध्ये चॅम्पियनशिप मिळवली. अमृत तिवले, सोनाली सोनवणे यांना बेस्ट ॲथलेटिक म्हणून पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार, जीएसटी विभागाचे अतिरिक्त आयुक्त शबरीज पिल्लई, प्रशासक के मंजुलक्ष्मी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, वनविभागाचे धैर्यशील पाटील यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. यावेळी गृह पोलीस उपाधीक्षक तानाजी सावंत, उपअधीक्षक प्रिया पाटील, सुवर्णा पत्की, सुजितकुमार क्षीरसागर यांच्यासह पोलीस निरीक्षक आणि कर्मचारी उपस्थित होते.